भाजपाने तुम्हाला फासावर लटकवले हे जाहीर करा, संजय राऊतांचे उज्ज्वल निकम यांना आवाहन. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून भाजपातर्फे उज्ज्वल निकम यांनी निवडणूक लढवली, मात्र त्यांना काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांची विशेष सरकारी वकील पदावर राज्य सरकारकडून नियुक्ती करण्यात आली. आता या नियुक्तीला हत्येप्रकरणात आरोपी असलेल्या विजय पालांडेने उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेऊन न्यायालयात या नियुक्तीला आव्हान दिलंय. या आव्हानानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी उज्ज्वल निकम यांना टोला लगावलाय. माध्यमांशी संवाद साधत असताना संजय राऊत म्हणाले की उज्ज्वल निकम हे मोठे वकील आहेत, पण भाजपातर्फे त्यांनी निवडणूक लढवली आहे. त्यांनी स्वतःवर एका पक्षाचा शिक्का मारून घेतलाय, त्यामुळे आता त्यांना अशा प्रश्नांना तोंड द्यावं लागेल किंवा त्यांना माझं स्पष्टीकरण द्यावं लागेल. माझ्यावर बळजबरी करून निवडणुकीला उभे राहण्यास भाग पाडले गेले. कसाबला फाशी देण्यात जरी माझा हात असला तरी लोकसभा निवडणुकीत भाजपाने मला फासावर लटकवण्याचा प्रयत्न केला, हे त्यांना समोर येऊन सांगावं लागेल, नाहीतर त्यांना भाजपाचा किंवा संघाचा शिक्का पुसता येणं कठीण आहे.
उज्ज्वल निकम हे मोठे वकील आहेत, पण भारतीय जनता पक्षातर्फे त्यांनी निवडणूक लढवली, त्यांनी स्वतःवरती एक शिक्का मारून घेतला राजकीय, त्याच्यामुळे आता त्यांना ह्या प्रश्नांना तोंड द्यावं लागेल किंवा त्यांना सांगावं लागेल की माझ्यावर जोर जबरदस्ती करून निवडणूक लढवायला मला भाग पाडले. मी जरी कसाबला फाशी देण्यात माझा हात असला तरी मला लोकसभा निवडणुकीत फासावर लटकवण्याचा प्रयत्न भाजपने केला, हे त्यांना समोर येऊन सांगावं लागेल, नाहीतर त्यांना भाजपचा किंवा संघाचा शिक्का पुसता येणं कठीण आहे.
कंगना राणावत यांनी महाराष्ट्र सदनमधला मुख्यमंत्र्यांच्या सूटची मागणी.
<laughs> खरं म्हणजे त्या इतक्या मोठ्या आहेत की त्यांना राष्ट्रपती भवनातच ठेवायला हवं मोठ्या सूटमध्ये. बघा, एक नियम आहे, नवीन खासदार जेव्हा निवडून जातात दिल्लीत, आम्ही गेलो तेव्हा ते ज्या राज्यातून निवडून जातात त्या राज्याच्या दिल्लीतल्या ज्या वास्तू आहेत, सदन आहे, म्हणजे बिहार सदन असेल, उत्तर प्रदेश भवन असेल, हरियाणा सदन असेल, महाराष्ट्र सदन असेल, गुजरात भवन असेल, त्या सदनमध्ये त्या खासदाराची व्यवस्था त्याला कायमस्वरूपी निवासस्थान मिळेपर्यंत केली जाते.
आजही आपल्या राज्याचे खासदार जे निवडून गेले आहेत, मी कालच चौकशी केली आमच्या खासदारांची, ते महाराष्ट्र सदनमध्ये आहेत आणि त्यांना एक सिंगल रूम मिळालेली आहे राहण्यासाठी. ते आपली व्यवस्था करतात तिथे, कारण शेवटी इतक्या लोकांची व्यवस्था व्हायची. आता या कंगना राणावत नावाच्या ज्या श्रीमती जी आहेत त्यांनी महाराष्ट्र सदन आणि मुख्यमंत्र्यांच्या सूट मागावा हा एक फार मोठा विनोद आहे. त्या हिमाचल प्रदेशमधून निवडून आलेले आहेत, त्यांची व्यवस्था हिमाचल सदनमध्ये व्हायला हवी कायद्यानं. हिमाचलच्या मुख्यमंत्र्यांनी ठरवलं असेल की बाबा त्यांना मुख्यमंत्र्यांचा सूट द्यावा तर आमची काय अडचण नाही. मग आमच्या महाराष्ट्रातले असे अनेक सिनियर खासदार आहेत, वरिष्ठ खासदार आहेत, जायंट किलर आहेत, मग त्यांना द्या मुख्यमंत्र्यांचा सूट. अशा मागण्या करणं हा मूर्खपणा आहे. असू द्या, त्या कंगना राणावत आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.